तर सगळ्यात पहिली भाजी आहे शिमला मिरची, अगदी साधी आणि सोपी आहे. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की इथे मी चार पाच लसूणच्या पाकळ्या बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यानंतर तीन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कापून टाकून घेतलेत. थोडंसं मीठ टाकून घेतलंय आणि हे कांदे आता छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे कांदे अगदी छान परतून झालेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी आता दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, दीड चमचा काळा मसाला टाकून घेतलाय. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. पाव चमचा हळद टाकून घेतली आणि हे सर्व मसाले आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी तीन मीडियम आकाराच्या शिमला मिरची अशा पद्धतीने कापून घेतल्या आहेत. ते कापलेली शिमला मिरची टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून परत भाजी व्यवस्थित मिक्स करून द्यायची. पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. परत तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं. तर तुम्ही इथे बघू शकता शिमला मिरची अगदी छान अशी शिजलेली आहे. शिमला मिरची शिजायला खूप काही वेळ नाही लागत. तर त्यानंतर मी इथे आता दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे हा. शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकलेली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट अशी शिमला मिरचीची भाजी तयार झाली आहे. त्यानंतर पुढची सुकी भाजी आहे दुधी भोपळ्याचे भरीत. तर त्यासाठी मी इथे मीडियम आकाराचा एक दुधी घेतलेला आहे. तो धुवून कोरडा करून त्यानंतर सर्व साईडने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे सर्व दुधी भोपळ्याला व्यवस्थित मी तेल लावून घेतलंय आणि त्यानंतर आता सुरीने अशा पद्धतीने टोचे मारून घ्यायचे आहेत. यामुळे दुधी भोपळा अगदी आतपर्यंत अगदी छान व्यवस्थित शिजतो. आणि त्यानंतर आता गॅसच्या बर्नरवर अशा पद्धतीने एखादी जाळी ठेवून हा भोपळा आता अगदी छान भाजून घ्यायचा आहे. तर इतपत रंग चेंज होईपर्यंत हा दुधी भोपळा भाजायचा आहे आपल्याला. आपण भरतासाठी वांग भाजतो त्या पद्धतीने आणि पूर्णपणे आता गार होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर आता पाण्याखाली धुवून घ्यायचा आहे. आणि वरची जी साल आहे काळी झालेली ती अशा पद्धतीने तुम्ही सुरीने काढू शकतात. अगदी छान लगेच निघते, फक्त गार होऊ द्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात वरची साल पूर्ण काढून टाकली मी आणि दोन्ही साईडचे जे टोक आहेत ते कापून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता दुधी भोपळ्याचे लहान लहान पीस करायचे आहेत.
तर इथे मी दुधी भोपळा कापून घेतलाय आणि आतमध्ये जो बियांचा भाग आहे तो अशा पद्धतीने काढून टाकायचा आहे. जर दुधी कोवळा असेल तर काढला नाही तरी चालेल मधला भाग. तर अशा पद्धतीने मी सर्व दुधी भोपळ्यांच्या बियांचा भाग काढून घेतलाय आणि हे आता मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे दुधी भोपळा अगदी छान जाडसर असा बारीक करून घेतलाय. त्यानंतर एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तीन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कापून टाकून घेतलेत. तर इथे मी कांदे टाकून घेतलेत. त्यानंतर कांदे परतवायच्या आधी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदे पटकन परतवले जातात आणि छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटोही बारीक कापून टाकून घेतला आहे. टोमॅटोही अगदी मस्त परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या मी बारीक वाटण करून घेतलेलं होतं, ते वाटण टाकून घेतलंय. थोडं परतून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, एक ते दीड चमचा काळा मसाला टाकून घेतलाय आणि दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. हिरवी मिरची असल्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने मसाले टाकू शकतात. मसाले टाकून व्यवस्थित परतून घ्यायचंय. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण जो बारीक केलेला भोपळा आहे तो टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून द्यायचा आहे. तर तुम्ही शक्यतो वांग्याचं भरीत तर खाल्लेलंच असेल, तर अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचं भरीतही तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतं. दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकली आहे मी. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. तुम्ही हवं तर अजून एक दोन मिनिट वाफ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे दुधी भोपळ्याचं अगदी छान असं भरीत तुम्ही नक्की ट्राय करा, बघा नक्कीच तुम्हालाही आवडेल. त्यानंतर पुढची सुकी भाजी आहे गवारच्या शेंगांची भाजी. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यानंतर एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरं टाकून घेतलंय. आणि त्यानंतर इथे सात ते आठ लसूणच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेतल्या आहेत. तो कुटलेला लसूण टाकला आहे. लसूण टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदेही बारीक कापून घेतलेले होते, तो बारीक कापलेले कांदे टाकले आहेत. कांदे परतवताना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे कांदे अगदी मस्त परतून झालेले आहेत. त्यामध्ये मी दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, दीड चमचा काळा मसाला टाकून घेतलाय आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
आणि त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाव किलो गवारच्या शेंगा व्यवस्थित निवडून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून त्या शेंगा टाकून घेतल्यात कढईत. आणि गवारच्या शेंगा टाकून व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला या भाजीमध्ये. गवार अगदी कोवळी असल्यामुळे अगदी झटपट शिजते. पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर या शेंगा परत व्यवस्थित मिक्स करून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर परत तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत. मी आता झाकण काढून परत व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकतात गवार अगदी शिजलेली आहे छान. आणि तुम्ही मध्ये मध्ये भाजी व्यवस्थित मिक्स करू शकतात, नाहीतर ती मग कढईला लागू शकते. तर इथे मी दोन ते तीन मिनिट परत झाकण ठेवलंय आणि आता झाकण काढून भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. गवार अगदी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतर आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय मी. यामुळे भाजी अगदी छान लागते. शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा पदार्थ म्हणजे कोथिंबीर. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर आता बारीक कापून टाकून घेतली भाजीमध्ये. कोथिंबीर टाकून भाजी अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही टिफिनलाही नेऊ शकतात, अगदी छान राहते आणि टेस्टही खूप छान लागते. तर अशा प्रकारे गवारच्या शेंगांची सुकी भाजी तयार झाली आहे. पुढची सुकी भाजी आहे कांदा घालून केलेली पालकची भाजी. त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून टाकलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदे अगदी छान परतून झालेले आहेत. त्यानंतर मी इथे चार हिरव्या मिरच्या, थोडेसे आल्याचे तुकडे आणि सात ते आठ लसूणच्या पाकळ्या वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. ते वाटण टाकलेलं आहे, हिरवी मिरची, आलं आणि लसूणचं. तर हे वाटण टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर इथे एक पालकची जुडी व्यवस्थित निवडून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून आणि त्यानंतर बारीक कापून घेतलेले आहे पालक मी. तो बारीक कापलेला पालक मी आता कढईत टाकून घेतला आहे. पालक टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी. केव्हाही पालेभाज्यांना मीठ हे पूर्ण पालेभाज्या व्यवस्थित मिक्स झाल्यावरच टाकायचं आहे, कारण पालेभाज्या या कमी होतात मिक्स केल्याने. आणि त्यानंतरच मग मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यावर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता झाकण न ठेवता पाच ते सहा मिनिट ही भाजी छान शिजू द्यायची आहे. मध्ये मध्ये मिक्स करत राहायची आहे.
मेथीप्रमाणेच पालकची भाजी शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी झटपट अशी शिजते ही भाजी. आणि कोवळी असल्यावर तर तीन चार मिनिटात पालक शिजतो. तर इथे पालक अगदी छान शिजलेला आहे. मी त्यामध्ये आता दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पालक अगदी छान असा शिजलेला आहे आणि खूपही नाही शिजवायचा आपल्याला. तर इथे अगदी छान आणि झटपट अशी कांदा घालून केलेली पालकची भाजी तयार झाली आहे. त्यानंतर पुढची सुकी भाजी आहे वांग्याचं भरीत. वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आपण जरा. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलंय आणि इथे मी पाच ते सहा वांगे घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मग ते कढईत टाकून घेतले. आणि हे वांगे आता तेलात अगदी छान असे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अगदी छान रंग चेंज झालेला आहे, वांगे मस्त भाजून झालेत. आणि ते भाजलेले वांगे मी आता एका ताटात काढून घेते. त्याप्रमाणेच त्याच कढईमध्ये दोन टोमॅटोही व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर मी इथे सात ते आठ लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याही टोमॅटो बरोबर व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. भाजलेला लसूण केव्हाही भरीतमध्ये टाकल्यामुळे भरीतला अगदी छान टेस्ट येते. भाजलेला लसूण मी काढून घेतला आहे. तर हे टोमॅटो तुम्ही अशा पद्धतीने कापूनही कढईमध्ये भाजू शकतात. तर मी इथे टोमॅटोचे काप करून घेतलेत आणि व्यवस्थित आता भाजून घेते. तर भाजलेले टोमॅटोही मी काढून घेतले, अगदी छान असे मऊसूत शिजलेत टोमॅटो. आणि त्यानंतर आता जे भाजलेले वांगे आहेत त्यांची वरची साल काढून घ्यायची आहे. गार झाल्यामुळे या वांग्यांची साल अगदी छान निघते आणि हे वांगे लहान असल्यामुळे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. तर इथे मी एका वांग्याची साल तुम्हाला काढून दाखवलेली आहे, अगदी पटकन साल निघते. आणि त्यानंतर पळीने अशा पद्धतीने वांग्याचा जो शिजलेला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारेच आता सर्व वांग्यांची मी वरची साल काढून पळीने पुढचा भागही व्यवस्थित काढून घेते. तर इथे आता मी दुसरी मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये वांगे जे भाजलेले आहेत ते भाजलेले वांगे, भाजलेले टोमॅटो टाकून घेतलेत वाटीमध्ये आणि आता हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत. टोमॅटो आणि भाजलेले वांगे जे आहेत ते अगदी व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे, इतपत हे व्यवस्थित हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे.
आणि त्यानंतर आता त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या मी बारीक कापून टाकून घेतल्या आहेत आणि भाजलेला जो लसूण आहे तोही बारीक कापून घेतला आहे मी, तो भाजलेला लसूणही टाकून घेतला आहे. लसूण आणि मिरची अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून टाकलेले आहेत मी, थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे कांदे अगदी पटापट परतले जातात. तर इथे कांदे व्यवस्थित परतून झालेले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, एक ते दीड चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. एक चमचा मी लाल तिखट टाकून घेतलाय आणि मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर भाजलेले वांगे आणि टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. अगदी साधं आणि सोपं आहे हे भरीत, अगदी झटपट तयार होतं. तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर दोन ते तीन मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीरमुळे वांग्याच्या भरीतला खूप छान टेस्ट येते. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट असं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. त्यानंतर पुढची सुकी भाजी आहे तोंडलीची भाजी. तर त्यासाठी मी इथे पाव किलो तोंडली घेतलेली आहे. तोंडली कापताना अशा पद्धतीने दोन्ही साईडचा भाग काढून आणि त्यानंतर अशा प्रकारे कापून घ्यायची आहे आणि कापायच्या आधीच ती स्वच्छ धुवून घ्यायची. तर इथे मी आता पाव किलो तोंडली अशा प्रकारे कापून घेतली आहे. आणि त्यानंतर आता एका साईडला कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आहे. आणि तेल गरम झालं की कापलेली जी तोंडली आहे ती कढईमध्ये टाकून दोन ते तीन मिनिट परतून घ्यायची आहे तेलात. यामुळे तोंडली अगदी छान टेस्ट लागते, खूप छान टेस्ट लागते तोंडलीची. तर परतलेली तोंडली मी आता एका डिशमध्ये काढून घेते. तर इथे सर्व तोंडली मी काढून घेतली आहे आता. आणि अशी तेलात परतल्याने अर्ध्या प्रमाणात ही तोंडली शिजतेही. तोंडली शिजायला खूप काही वेळ नाही लागत. त्यानंतर मी परत एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर जिरं आणि मोहरी टाकून घेतली आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की इथे मी एक मोठा कांदा अशा पद्धतीने उभा कापून घेतलाय. तो कापलेला कांदा टाकून थोडंसं मीठ टाकून घेतलंय. हे कांदे आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे कांदा अगदी छान परतून झालाय. तर त्यामध्ये मी आता अर्धा टोमॅटो बारीक कापून टाकला आहे. खूप जास्त टोमॅटो नाही वापरायचे या भाजीला, अर्धाच टाकायचा आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. एक ते दीड चमचा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद टाकून घेतली आहे मी. आणि त्यानंतर आता मसाले टाकून झालं की थोडा लसूण मी बारीक कुटून टाकून घेतला आहे.
आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय. शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेलात परतलेली तोंडली टाकायची आहे कढईत. तोंडली टाकून आता व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाले वगैरे व्यवस्थित तोंडलीला लागतील. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय मी. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स झालं की तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आहे मी. तर इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत. तोंडली परत व्यवस्थित मिक्स करून द्यायची आहे. ही तोंडली शिजायला खूप काही वेळ नाही लागत. परत मी दोन ते तीन मिनिट झाकण ठेवलंय. तर इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. अगदी छान असं तेलही सुटलेलं आहे आणि तोंडलीही मस्त शिजलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून द्यायची आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकते मी. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. तर कोथिंबीर टाकून मी व्यवस्थित मिक्स करून दिली आहे. तर अगदी छान अशी भाजी तयार झालेली आहे तोंडलीची. त्यानंतर पुढची सुकी भाजी आहे हाटीव पिठलं. अगदी साधं आणि सोपं आहे. त्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलंय. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि त्यानंतर आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या मी बारीक कुटून त्याही टाकलेल्या आहेत. लसूण टाकून अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूणचा कच्चापणा निघून जाईल. पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. अगदी साधं आणि सोपं पिठलं आहे हे आणि अगदी पाच मिनिटात होतं. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय मी. मीठ टाकून आता हा रस्सा व्यवस्थित उकळू द्यायचा आहे. तर तुम्हाला जर भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हाटीव पिठलं नक्की ट्राय करा. तर इथे रस्सा छान उकळायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने थोडं थोडं टाकून बेलनने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर तुम्ही म्हणाल बेलनने व्यवस्थित गाठी मोडणार नाही या पिठाच्या, तर सर्व गाठी आपल्याला नाही मोडायच्या, थोड्याफार गाठी राहू द्यायच्या आहेत. त्यामुळे हे पिठलं अगदी छान लागतं. तर इथे पिठलं अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आता तीन ते चार मिनिट झाकण ठेवायचं आहे. इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत. पिठलं व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. तर इथे परत मी तीन ते चार मिनिट झाकण ठेवलंय, तुम्ही बघू शकतात. तीन ते चार मिनिटानंतर पिठलं अगदी छान तयार झालंय. तेलही वरती खूप छान आलेलं आहे. त्यानंतर मी थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकून पिठलं अजून व्यवस्थित मिक्स करून दिलेलं आहे. रंग बघूनच तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल तर तुम्ही हे हाटीव पिठलं एकदा नक्की ट्राय करा. तर कोथिंबीर टाकून मी परत एक ते दोन मिनिट झाकण ठेवलंय. तर इथे आता एक ते दोन मिनिट झालेले आहे. तर अशा प्रकारे अगदी साधं आणि सोपं हाटीव पिठलं तयार झालंय.